हॅलो फ्रेंड्स, आज आपण नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तो म्हणजे आपली जी 1 डिसेंबर 2025ला जी रेल्वे ग्रुप डीचा पेपर झालेला आहे त्यामधील काही विद्यार्थ्यांनी पाठवलेले जे क्वेश्चन आहे त्या क्वेश्चनचा आज आपण इथे लेक्चर घेणार आहोत. ठीक आहे, चला तर मग त्या क्वेश्चनला आपण सुरुवात करूया. ठीक आहे, आता बघा पहिला क्वेश्चन आपण बघूया, जीवशास्त्र आणि प्राणीशास्त्राचे जनक कोण आहे? ठीक आहे, आता जीवशास्त्र आणि प्राणीशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर जीवशास्त्र आणि प्राणीशास्त्राचे जनक म्हणून अरिस्टॉटल यांना ओळखलं जातं. ठीक आहे, म्हणून आपण उत्तर देऊ अरिस्टॉटल. अरिस्टॉटल. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन नंबर सेकंड बघा, जीवनाचे मूलभूत एकक काय आहे? आता आपल्या जीवनाचं मूलभूत एकक काय आहे तर ते कोणतं आहे? पेशी आहे. ठीक आहे, ज्याला इंग्लिशमध्ये सेल असं म्हटलं जातं, सेल. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा क्वेश्चन नंबर 3, सोडियम बायकार्बोनेटचे नाव काय आहे? ठीक आहे, सोडियम बायकार्बोनेटचे नाव काय आहे? तर सोडियम बायकार्बोनेट, सोडियम म्हणजेच काय तर Na, बरोबर आहे, आणि पुढे बायकार्बोनेट म्हणजेच कोणता येतं मग Na hydrogen HCO3 carbonate. ठीक आहे, सोडियम बायकार्बोनेट. आता अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 3 पर्यंत बघितलं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला आपले जे नवनवीन व्हिडिओ आम्ही टाकत आहोत ते तुम्हाला मिळतील. ठीक आहे, त्याचे नोटिफिकेशन लवकर मिळेल तुम्हाला. बघा आता क्वेश्चन नंबर 4, शरीरात अन्नपचन क्रियेचा योग्य क्रम कोणता? ठीक आहे, आता शरीरात अन्नपचन क्रियेचा योग्य क्रम कोणता आहे? तर शरीरात अन्नपचन क्रियेचा योग्य क्रम असा आहे की अगोदर आपण काय करत असतो, अंतर्ग्रहण करत असतो, नंतर पचन होत असतं, नंतर शोषण होतं आणि त्यानंतर सात्मिकीकरण होत असतं. अशा पद्धतीने आपल्या शरीरामध्ये अन्नपचन होत असतं किंवा अन्नपचनाची क्रिया आपल्या शरीरामध्ये होताना आपल्याला दिसून येते. ठीक आहे, मग बघा अंतर्ग्रहण, अंतर्ग्रहण, त्यानंतर काय होतं, पचन, शोषण आणि सात्मिकीकरण. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता त्यानंतर क्वेश्चन नंबर 5 बघा, प्रोटॉनचा शोध कोणी लावला? ठीक आहे, तर प्रोटॉनचा शोध कोणी लावला? तर गोल्डस्टीन यांनी प्रोटॉनचा शोध लावलेला आहे. ठीक आहे, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन जे आहे त्यामधला प्रोटॉनचा शोध कोणी लावलेला आहे? गोल्डस्टीन यांनी लावलेला आहे.
गोल्डस्टीन. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण ऑनलाईन आपलं एक रेल्वेचं ॲप आहे, रेल्वे प्रेमी मराठी क्लासेस या नावाचं ॲप आहे, ते तुम्ही डाउनलोड करून त्यामध्ये आपण ऑनलाईन क्लासेस देखील घेतो. त्यामध्ये सामान्य विज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता या तीनही सब्जेक्टच्या बॅचेस तुम्हाला इथून मिळून जातील. ठीक आहे, जर तुम्हाला त्या बॅचेस जॉईन करायचे असतील तर रेल्वे प्रेमी मराठी क्लासेस हे जे ॲप आहे ते प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करा आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करून तुम्हाला मध्ये तीनही सब्जेक्टच्या बॅचेस मिळून जातील. ठीक आहे, जर तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी किंवा बॅचेस घेण्यासाठी काही इश्यू आले किंवा काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही बोर्डवरती नंबर दिलेला आहे बघा, व्हॉट्सअप नंबर आहे 8550935262 या नंबरवरती मेसेज करू शकता. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर बॅचेस जॉईन करता येतील. ठीक आहे, चला तर मग आता आपण पुढचा क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 6, द्रवाची सापेक्ष घनता कशाने मोजली जाते? ठीक आहे, तर द्रवाची सापेक्ष घनता ही कशाने मोजली जाते? तर द्रवाची सापेक्ष घनता ही हायड्रोमीटरने मोजली जाते. ठीक आहे, त्यानंतर पुढे आहे गोबर गॅस संयंत्रामध्ये कोणता वायू मिळतो? तर गोबर गॅस संयंत्रामध्ये कोणता वायू मिळतो? तर गोबर गॅस मधून आपल्याला मिथेन हा वायू मिळतो. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन नंबर 8 बघा, सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा काय आहे? सोने हा कशा रासायनिक मूलद्रव्याची जी संज्ञा आहे ती काय आहे? तर बघा ती आहे AU. ठीक आहे, ही जी आहे ही काय आहे? सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. ठीक आहे, अशा आता आपण या स्लाइडमध्ये क्वेश्चन नंबर 8 पर्यंत बघितलं. आता राहिलेले जे क्वेश्चन आहे ते आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये बघूया. आता आपण क्वेश्चन नंबर 9 बघूया. लिंबाच्या रसामध्ये कोणते आम्ल असते? ठीक आहे, आता लिंबाच्या रसामध्ये कोणते आम्ल असतं? तर आपल्या सर्वांना माहित आहे लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक आम्ल असते. ठीक आहे, मग त्याचा आन्सर येत आहे सायट्रिक आम्ल. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा क्वेश्चन नंबर 10, कोणता वायू हवेपेक्षा हलका आहे? ठीक आहे, कोणता वायू हा हवेपेक्षा हलका आहे? तर आपल्याला ते देखील माहित आहे, सर्वांना माहित आहे की हायड्रोजन हा जो वायू आहे हा काय आहे? सर्वात हलका वायू आहे.
त्यानंतर क्वेश्चन नंबर 11 बघा, जड केंद्रकाचे हलक्या केंद्रकात रूपांतर होत असताना ऊर्जा निर्माण होते, या अभिक्रियेस टिंबटिंब असे म्हटलेलं, टिंबटिंब असे म्हणतात. ठीक आहे, मग काय म्हणतात तर ज्यावेळेस जड केंद्रकाचे हलक्या केंद्रकामध्ये ज्यावेळेस रूपांतर होत असतं त्यावेळेस ऊर्जा निर्माण होते आणि ऊर्जा निर्माण होणारी जी अभिक्रिया आहे तिला केंद्रीय विखंडीकरणाची अभिक्रिया असे म्हणतात. ठीक आहे, केंद्रीय विखंडीकरण असे म्हणतात, केंद्रीय विखंडीकरण असे म्हणतात. ठीक आहे, क्वेश्चन नंबर 12 बघा, मूलद्रव्यांचा अणू हा विद्युतदृष्ट्या कसा असतो? ठीक आहे, तर मूलद्रव्यांचा अणू हा विद्युतदृष्ट्या कसा असतो, यामध्ये अणू विचारलेला आहे. मग मूलद्रव्यांचा अणू हा विद्युतदृष्ट्या हा उदासीन असतो. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन नंबर 13 बघा, शरीरातील सर्वात लहान अंतःस्रावी ग्रंथी कोणती आहे? आता ज्यावेळेस आपण अंतःस्रावी ग्रंथी बघितल्या त्यावेळेस सर्व सांगितलं होतं मी की शरीरातील सर्वात लहान अंतःस्रावी ग्रंथी ही पीयूषिका ग्रंथी आहे. मग आपलं उत्तर येतं पीयूषिका ग्रंथी. ठीक आहे, आता त्यानंतर पुढे बघा क्वेश्चन नंबर 14, मानवाच्या रक्ताचा पीएच किती असतो? तर मानवाच्या रक्ताचा पीएच हा 7.5 असतो. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा 15 नंबरचा, मानवी शरीरात कार्बोहायड्रेट कोणत्या रूपात साठवले जाते? तर मानवी शरीरात कार्बोहायड्रेट हे ग्लायकोजनच्या स्वरूपात साठवले जाते. ठीक आहे, ग्लायकोजनच्या स्वरूपात कार्बोहायड्रेट साठवले जाते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 15 पर्यंत इथे बघितलं. राहिलेले जे क्वेश्चन आहे ते क्वेश्चन आपण नेक्स्ट स्लाइड मध्ये बघूया. आता आपण क्वेश्चन नंबर 16 बघूया. सदिश राशीचे एक उदाहरण सांगा. ठीक आहे, आपल्याला आता सदिश राशीचे एक उदाहरण सांगायचं आहे. मग सदिश राशी कोणकोणत्या असतात की वेग आहे, त्वरण आहे, विस्थापन आहे, या काय आहे सदिश राशी आहे. ठीक आहे, वेग, त्यानंतर त्वरण, आपण जरा जास्त सांगूया, त्वरण, विस्थापन इत्यादी काय आहे या सदिश राशी आहे. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन नंबर 17 बघा, जिभेच्या दोन्ही कडा कोणती चव ओळखतात? आता जिभेच्या दोन्ही कडा ज्या आहेत त्या कोणती चव ओळखतात? तर जिभेच्या दोन्ही कडा या खारट आणि आंबट या दोन्ही चव ओळखतात. ठीक आहे, खारट आणि आंबट या चव ओळखू येतात. ठीक आहे, आता त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर 18, टिंबटिंब या रक्तगटाच्या व्यक्तीस युनिव्हर्सल डोनर असे म्हणतात. युनिव्हर्सल डोनर्स, युनिव्हर्सल म्हणजेच काय? तर बघा आता इथे सगळं एकच रक्तगट असा आहे की जो की सर्व रोगांना किंवा सर्व व्यक्तींना उपयोगात येतो, म्हणजे आपण रक्त देऊ शकतो. मग तो कोणता गट आहे? जो की ओ पॉझिटिव्ह. ठीक आहे, ओ जो रक्तगट आहे तो गट आपण तो रक्तगट असलेल्या व्यक्ती सर्व व्यक्तींना त्यांचं रक्त देऊ शकतात. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा क्वेश्चन नंबर 19, आपल्या वातावरणात किती टक्के नायट्रोजन असतो? आता आपल्या सभोवतालचं जे वातावरण आहे त्यामध्ये किती पर्सेंटेज नायट्रोजन असतं? तर त्यामध्ये 78% नायट्रोजन असतं. ठीक आहे, 78%. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन नंबर 20 बघा, आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर आयोडीनच्या कमतरतेमुळे गलगंड हा रोग होत असतो. ठीक आहे, उत्तर आहे गलगंड. गलगंड हा जो रोग आहे हा रोग आयोडीनच्या कमतरतेमुळे होत असतो. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण काय केलं तर आज आपण 1 डिसेंबर 2025 ला जो रेल्वे ग्रुप डी चा क्वेश्चन झालेला आहे त्यामध्ये जे क्वेश्चन आलेले आहे ते क्वेश्चन आपण इथे सर्व घेतलेले आहे. Thank you.